नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संकलित मूल्यमापनावर आधारित प्रथम सत्र परीक्षा इयत्ता आठवी विषय इतिहास व नागरिकशास्त्र अभ्यासणार आहोत. हा पेपर तीस गुणांसाठी असून हा पेपर तुमच्या सरावासाठी तयार करण्यात आलेला आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक, आधुनिक भारताच्या इतिहासात टिंबटिंब हे दृक स्वरूपाचे साधन आहे. उत्तर आहे छायाचित्रण. दोन, इसवी सन टिंबटिंब साली सिराजुद्दौला हा बंगालचा नवाब बनला. उत्तर आहे सतराशे छप्पन्न. ब, एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक, वीसव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा आविष्कार कोणता आहे? उत्तर, चित्रपट हा वीसव्या शतकातील आधुनिक तंत्रज्ञानाचा आविष्कार मानला जातो. दोन, कोणत्या देशात औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ झाला? उत्तर, इंग्लंडमध्ये औद्योगिक क्रांतीचा प्रारंभ झाला. प्रश्न दुसरा अ, पुढील संकल्पना चित्र पूर्ण करा. अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व कोणी केले ते तुम्हाला नावे लिहायची आहेत. नानासाहेब पेशवे, राणी लक्ष्मीबाई, तात्या टोपे तसेच कुंवर सिंग. ब, पुढील संकल्पना स्पष्ट करा. हा प्रश्न चार गुणांसाठी असून दिलेल्या प्रश्नांपैकी कोणतेही दोन प्रश्न संकल्पना तुम्हाला स्पष्ट करायच्या आहेत. एक, शेतीचे व्यापारीकरण. उत्तर, पूर्वी शेतकरी प्रामुख्याने अन्नधान्य पिकवत असत. हे अन्नधान्य त्यांना घरच्या वापरासाठी व गावाची गरज भागवण्यासाठी उपयोगी पडत असे. कापूस, नीळ, तंबाखू, चहा इत्यादी नगदी पिकांना इंग्रज सरकार उत्तेजन देऊ लागले. अन्नधान्याच्या लागवडीपेक्षा नफा मिळवून देणारी व्यापारी पिके घेण्यावर जो भर दिला जाऊ लागला त्या प्रक्रियेला शेतीचे व्यापारीकरण असे म्हणतात. दोन, प्रबोधन युग. उत्तर, इसवी सन तेराव्या ते सोळाव्या शतकात प्रबोधन, धर्मसुधारणा चळवळ आणि भौगोलिक शोध या घटनांमुळे आधुनिक युवक युगाचा पाया घातला गेला. म्हणूनच या काळाला प्रबोधन युग असे म्हणतात. प्रबोधन युगात युरोपातील कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान इत्यादी क्षेत्रांत ग्रीक व रोमन परंपरांचे पुनरुज्जीवन घडून आले. यातूनच सर्वांगीण प्रगतीला चालना मिळाली. प्रबोधन काळात मानवतावादाला चालना मिळाली.
तीन. दुहेरी राज्यव्यवस्था. उत्तर, रॉबर्ट क्लाइव्हने सतराशे पासष्ट साली बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आणली. महसूल गोळा करण्याचे काम कंपनीने हाती घेतले तर शांतता व सुव्यवस्था राखण्याचे काम बंगालच्या नवाबाकडे ठेवले. याला दुहेरी राज्यव्यवस्था असे म्हणतात. दुहेरी राज्यव्यवस्थेचे दुष्परिणाम कालांतराने दिसू लागले. सामान्य जनतेकडून कर रूपाने वसूल केलेले पैसे कंपनीतील अधिकाऱ्यांनी स्वतःच्या खिशात घातले. प्रश्न तिसरा अ, पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. हा प्रश्न चार गुणांसाठी असून दिलेल्या प्रश्नांपैकी कोणतेही दोन प्रश्न तुम्हाला लिहायचे आहेत. एक. भारतातील शेतकरी कर्जबाजारी झाले. उत्तर, नव्या जमीन महसूल व्यवस्थेचे अनिष्ट परिणाम ग्रामीण जीवनावर झाले. शेतसारा भरण्यासाठी येईल त्या किमतीला शेतकरी पीक विकू लागले. व्यापारी व दलाल वाजवीपेक्षा कमी दराने त्यांचा माल खरेदी करू लागले. प्रसंगी शेतकऱ्यांना सारा भरण्यासाठी सावकाराकडे जमीन गहाण टाकून कर्ज घ्यावे लागले. त्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झाले. दोन. हिंदू व मुस्लिम सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. उत्तर, ब्रिटिशांनी अठराशे छप्पन्न साली हिंदी सैनिकांना लांब पल्ल्याच्या एनफिल्ड बंदुका दिल्या. त्यात वापरण्यासाठी नवी काडतुसे दिली. त्या काडतुसांवरील आवरण दाताने तोडावे लागे. या आवरणाला गाईची व डुकराची चरबी लावलेली असते अशी बातमी चहूकडे पसरली. यामुळे हिंदू व मुस्लिम सैनिकांच्या धार्मिक भावना दुखावल्या व सैनिकांमध्ये असंतोष निर्माण झाला. तीन. नकाशा हे इतिहासाचे महत्त्वाचे साधन मानले जाते. उत्तर, नकाशावरून आपणास शहरांचे किंवा एखाद्या ठिकाणाचे बदलणारे स्वरूप अभ्यासता येते. नकाशांवरून खेडे, शहर, देश यांच्या सीमांची तसेच शेजारील देशांची माहिती मिळते. म्हणून नकाशा हे इतिहासाचे महत्त्वाचे साधन मानले जाते. ब. पुढील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न सहा गुणांसाठी असून दिलेल्या प्रश्नांपैकी कोणतेही दोन प्रश्न तुम्हाला लिहायचे आहेत. एक. अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांना अपयश का आले? उत्तर, अठराशे सत्तावन्नच्या स्वातंत्र्य लढ्यात भारतीयांना पुढील कारणांमुळे अपयश आले. एक. अठराशे सत्तावन्नच्या उठावाची व्याप्ती उत्तर भारतापुरती मर्यादित राहिली. संपूर्ण भारतभर आणि एकाच वेळी उठाव झाला नाही. दोन. इंग्रजांप्रमाणे उठावाला एकसंध असे नेतृत्व मिळाले नाही. तीन. अनेक संस्थानिक इंग्रजांशी एकनिष्ठ राहिल्याने उठावकारांची ताकद कमी पडली.
चार. शौर्य असूनही युद्धातील डावपेच आखण्यात उठावकरी कमी पडले. पाच. उठावकऱ्यांकडे पुरेशी शस्त्रास्त्रे नव्हती. सहा. इंग्रजांकडे असलेली आर्थिक ताकद, अद्ययावत शस्त्रे आणि अनुभवी सेनानी यांचा उठावकऱ्यांकडे अभाव होता. सात. इंग्रजांची आरमारी ताकद भारतीय संस्थानिकांपेक्षा मोठी होती. दोन. गांधीजींनी असहकार चळवळ का स्थगित केली? उत्तर, उत्तर प्रदेशातील गोरखपूर जिल्ह्यातील चौरी चौरा येथे फेब्रुवारी एकोणीसशे बावीसमध्ये शांततापूर्ण मिरवणुकीवर पोलिसांनी गोळीबार केला. त्यामुळे संतप्त झालेल्या जमावाने पोलीस चौकीला आग लावली. यात एका पोलीस अधिकाऱ्यासह बावीस पोलीस ठार झाले. या घटनेमुळे गांधीजी व्यथित झाले. त्यामुळे बारा फेब्रुवारी एकोणीसशे बावीस रोजी गांधीजींनी असहकार चळवळ स्थगित केली. तीन. राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे लिहा. उत्तर, भारताच्या निरनिराळ्या भागांतील लोकांना धर्म, वंश, जात, भाषा, भौगोलिक प्रदेश असे भेद विसरून एका व्यासपीठावर आणणे, परस्परांच्या समस्या जाणून घेऊन विचारविमर्श करणे, लोकांमध्ये ऐक्यभावना वृद्धिंगत करणे, राष्ट्राच्या उन्नतीसाठी प्रयत्न करणे ही राष्ट्रीय सभेची उद्दिष्टे होती. प्रश्न चौथा अ. दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक. भारताचे टिंबटिंब हे राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतात. उत्तर आहे उपराष्ट्रपती. दोन. लोकसभेची संविधानानुसार टिंबटिंब सदस्य संख्या असते. उत्तर आहे पाचशे बावन्न. ब. खालील विधाने चुकी बरोबर ते लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक. कायदेमंडळ कायद्याची निर्मिती करते हे विधान बरोबर आहे. दोन. भारतीय संसदेचे कनिष्ठ सभागृह राज्यसभा आहे हे विधान चूक आहे. प्रश्न पाचवा अ. पुढील विधाने सकारण स्पष्ट करा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे व दिलेल्या प्रश्नापैकी कोणताही एक प्रश्न तुम्हाला लिहायचा आहे. एक. भारताने संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला. उत्तर, संसदीय शासन पद्धती ही प्रामुख्याने इंग्लंडमध्ये विकसित झाली. इंग्लंडची भारतावर सुमारे एकशे पन्नास वर्षे सत्ता होती. या काळात इंग्रजांनी संसदीय शासन पद्धतीनेच राज्यकारभार चालवला. भारतीयांना या काळात या पद्धतीच्या राज्यकारभाराची चांगली ओळख झाली होती. संविधान सभेतही राज्यकारभाराच्या पद्धतीबाबत पूर्ण चर्चा होऊन त्यावर निर्णय घेण्यात आला. यामुळे भारतीय संविधानकर्त्यांनी भारताला अनुकूल ठरेल असा बदल करून संसदीय शासन पद्धतीचा स्वीकार केला.
दोन. राज्यसभा हे कायमस्वरूपी सभागृह आहे. उत्तर, राज्यसभेच्या सर्व सभासदांचा कार्यकाल एकावेळी संपत नाही. दर दोन वर्षांनी राज्यसभेतील सहा वर्षांचा कार्यकाल पूर्ण केलेले एक तृतीयांश सदस्य निवृत्त होतात आणि पुन्हा तितक्याच सभासदांची निवड केली जाते. टप्प्याटप्प्याने मोजक्याच संख्येने सदस्य निवृत्त होत असल्याने राज्यसभा सतत कार्यरत असते. अशा रीतीने राज्यसभा कधीही एकत्रितपणे विसर्जित होत नाही, म्हणून ते कायमस्वरूपी सभागृह मानले जाते. ब. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न चार गुणांसाठी असून तुम्हाला कोणतेही दोन प्रश्न लिहायचे आहेत. एक. जबाबदार शासन पद्धती म्हणजे काय? उत्तर, प्रधानमंत्री व त्यांचे मंत्रिमंडळ आपल्या सर्व कृती आणि धोरणांसाठी पुन्हा कायदेमंडळालाच जबाबदार असतात. याचा अर्थ असा की मंत्रिमंडळाला कायदेमंडळाला बरोबर घेऊन राज्यकारभार करावा लागतो. म्हणूनच संसदीय शासन पद्धतीला जबाबदार शासन पद्धती म्हणतात. दोन. लोकसभेच्या अध्यक्षांची कामे स्पष्ट करा. उत्तर, लोकसभेच्या अध्यक्षांची कामे पुढीलप्रमाणे आहेत. एक. संपूर्ण सभागृहाचे कामकाज निःपक्षपातीपणे व सुरळीतपणे चालवणे. दोन. लोकसभेच्या सभासदांच्या विशेष अधिकारांचे व हक्कांचे संरक्षण करणे. तीन. लोकसभेचे कामकाजविषयक नियमांचा अर्थ लावून त्यानुसार कामकाज चालवणे. चार. सभागृहाची प्रतिष्ठा राखणे. तीन. प्रधानमंत्र्यांची कार्ये लिहा. उत्तर, एक. प्रधानमंत्र्यांना सर्वप्रथम आपले मंत्रिमंडळ तयार करावे लागते. दोन. मंत्रिमंडळात कोणाचा समावेश करायचा हे ठरल्यानंतर प्रधानमंत्री त्यांच्यात खात्यांचे वाटप करण्याचे काम करतात. तीन. प्रधानमंत्री मंत्रिमंडळाचे नेतृत्व करतात. मंत्रिमंडळाच्या सर्व बैठका प्रधानमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होतात. चार. खातेवाटप झाल्यानंतर विविध खात्यांमध्ये सुसूत्रता राखणे, खात्यांचा कारभार कार्यक्षमतेने होत आहे की नाही हे पाहणे इत्यादी कामे प्रधानमंत्र्यांना पार पाडावी लागतात. पाच. आंतरराष्ट्रीय क्षेत्रात देशाची प्रतिमा उंचावण्यास, जागतिक लोकमत आपल्यासाठी अनुकूल होण्यासाठी प्रयत्न करणे, देशातील जनतेला आश्वस्त करणे, आपत्तीच्या काळात आपत्तीग्रस्तांच्या बाजूने खंबीरपणे उभे राहणे इत्यादी भूमिका प्रधानमंत्री पार पाडू शकतात.
तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच पुढील प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारील बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. Thank you.